Hi friend, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा सुद्धा ब्लॉग आहे रिसॉर्टचाच आणि हाही फर्स्ट डेच आहे. आणि आता म्हणजे आता स्विमिंग पूलमध्ये आपलं मस्तपैकी छान खेळून वगैरे झालेलं आणि त्यानंतर मग आता सगळेजण धावत पडत येत आहे ते म्हणजे शॉवर घेण्यासाठी. आणि त्यानंतर मग आता आपल्याला जायचं आहे डिनर करायला. तर त्यासाठी म्हणून आता सगळेजण एकाच्या मागे एक रांग लावत आहे आणि बाथरूम पूर्ण झालेलं आहे फुल. तर एकाच्या मागे एक असे बसून आहे. माझी वगैरे झाली आंघोळ आणि त्यानंतर आता मस्तपैकी हेअर वॉश वगैरे करून घेतले आणि त्यानंतर मग आपापली आता तयारी सुरू आहे, कारण आता आपल्याला रात्रीचं जेवण करायचं आहे. आणि त्यासाठी आधी जेव्हा स्विमिंग पूलमधून बाहेर येतो तेव्हा त्या केसांची अशी वाट लागून जाते आणि त्याचबरोबर पूर्ण म्हणजे पूर्ण शरीरच असं काळं पडल्यासारखं होतं. तर त्याच्यामुळे थोडंसं आणि
झाला डिनर टाइम वाटलाय रात्रीचे दहा आणि आता आहे आमचं डिनर. हे बघा आमचे कपडे वाढत आहेत. चला आभाळ मस्त झालाय, पाऊस येणार.
एक तो नाही ना.
चला
हाय छोटे वाले है.
हा पाऊस येते, आभाळ झालेला आहे.
तर आम्हाला आंघोळ वगैरे करता करता रात्रीचे अकरा वाजून गेले आणि अकरा वाजल्यानंतर मग आता आम्ही निघालो आता जेवायला. आणि व बा म्हणजे जेवायला जातो त्या आधी बघते तर काय पूर्ण बाहेर असं आभाळ झालेला आहे, काळा काळक्षार. आणि माझे मिस्टर इथे मस्तपैकी बसून गार वाऱ्याचा आनंद घेत आहे, कारण ते एवढा गार वारा सुटलेला आहे आणि सगळीकडे हिरवळ असल्यामुळे अतिशय शांत आणि खूप सु सुंदर वाटत आहे. आणि गार गार तो वारा आहे आणि आता पाऊस येईल कारण खूप आभाळ असं गडगडत होतं. कपडे वगैरे आम्ही बाहेर वाळू टाकले आणि त्यानंतर बघा आता एक एक जण तिथनं निघत आहेत आणि एक एक जण निघून आता इथे काहीशी आम्ही आधी फोटोज वगैरे काढून घेतले आणि सगळेजण निघतपर्यंत आणि सगळेजण निघता निघता थोडंसं वेळच होता, तोपर्यंत आपण थोडंसं काहीतरी इथे इथे फन म्हणून काही फोटो किंवा रील्स वगैरे काढू म्हणून आम्ही बसलेलो होतो.
हा या.
ही आहे लिची, आता तिची मम्मी तिला दिसली त्याच्यामुळे ती निघाली आता जायला. आणि मग त्याच्यानंतर सुन्नूला म्हटलं आमचे एक दोन फोटो काढून दे, त्यांनी आमचे फोटोज वगैरे काढून दिले. आणि मग त्यानंतर आता इथे बघा आता आपण जात आहोत जेवायला. तर इथूनच जाणे आहे, म्हणजे स्विमिंग पूल आहे ते इकडून याच साईडने जाऊन पलीकडे आहे जेवण वगैरे करायचं आपल्याला. तर आता जेवणामध्ये काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. इथे पियू मी आहे. मोबाईल जरा असा पकडलेला होता की तो काही दिसत नव्हता, म्हणजे अशा प्रकारे. तर हे बघा, आणि रात्रीसुद्धा ते स्विमिंग पूल अतिशय सुंदर दिसतं. आता अकरा बारा वाजले होते तरी पण पोहणारी लोकं तिथे स्विमिंग पूलचा आनंद घेतच होती, पोहतच होती. तर मी म्हटल्याप्रमाणे रात्रीच तिथे मजा आणखी जास्त होती. तर इथे बघा काही जण इथे रेन डान्सचासुद्धा मस्तपैकी आनंद घेत आहे. आणि इथे आता आमचं होतं जेवण. तर जेवायसाठी बघा हे पूर्ण गार वारा वाऱ्याने ते पूर्ण हलत होतं, जिथे जे कार्ट कर्टन्स वगैरे लागलेले होते आणि छान वाटत होतं इथे. म्हणजे बाहेरच मस्तपैकी छान त्यांनी असं डायनिंग लावून दिलेले होते आणि तिथे जेवण तर खरंच खूप सुंदर वाटत होतं. तर एक एक जण जेवण घेत आहे तोपर्यंत म्हटलं चला आता आपण हे बघा इथे आला आहे सॅलड. तर सलादमध्ये काय काय आहे, लिंबू, कांदा, सोबत गाजर आणि काकडी आणि इथे आहे पोळ्या. <clears throat> तर नॉनव्हेजवाल्यांना नॉनव्हेज आहे आणि नॉनव्हेजमध्ये सुद्धा अंडाकढी वग सॉरी नॉनव्हेजमध्ये हे बघा तुम्हाला दिसत असेल तर इथे आहे नॉनव्हेज चिकन करी आणि सोबत आम्ही आता व्हेजवाले आहोत, तर आम्हाला आहे पनीर. आणि पनीर हे खूप गोड होतं, तसं काही फारसं काही खूप नाही वाटलं, पण याच्यात त्याचबरोबर तडका डाळ जी होती त्याच्यामुळे छान वाटलं, थोडंसं जेवण झालेलं आणि मस्त होतं. तर ते बघा, आणि इथे सगळेजण आपापल्या परीने ज्यांना जे खायचं ते खात आहे. आणि इथे आमचंच आहे, म्हणजे आम्हीच वीस जे बावीस लोकांचं जे आमचं जे आम्ही इथे हे केलेलं होतं तेवढ्याच लोकांपुरतंच हे आहे, कारण प्रत्येकांचंच असं वेगवेगळं त्यांनी ग्रुप केलेलं आहे. तर आमच्या ग्रुपचं आता होतं आणि आम्ही त्यांना जे सांगितलं त्यांनी बनवून दिलं. हां, त्यांच्या मेनू कार्डमध्ये जे आहे आपल्याला त्याचनुसार आपल्याला त्यांना सांगायचं होतं. तर त्याच्यामुळे आम्ही सांगितलेलं होतं पनीर आणि यांनी सांगितलेलं होतं चिकन, चिकनमध्ये ग्रेव्ही चिकन असं काहीतरी होतं. आणि इथे सुद्धा साईडनी जे कॉ म्हणजे रूम्स वगैरे होते किंवा जेवायला जे लोकं येत होते, याच्या समोरचे हॉटेल्स आहे आणि याच्या मागे जे आहे ते आहे रिसॉर्ट्स. तर समोर याच्या जे लोकं जेवण वगैरे ते करत होती तिथे खूप सुंदर बैठक वगैरे, खालची बैठक होती, पाळण्याची बैठक होती आणि असं टेंट लावूनसुद्धा तिथे जेवण करता येईल असं होतं. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या याचा आनंद फील घेऊन तिथे तुम्हाला जेवण करता येत होतं. आणि मी थोडीशी आणखी समोर जात आहे, कारण वातावरण खरंच सुंदर झालं होतं. मला बाहेर आतमध्ये व्हिडिओ घेण्यापेक्षा बाहेर खूप सुंदर होतं आणि हे लायटिंग्स वगैरे अतिशय सुंदर, म्हणजे रात्री खूप सुंदर दिसत होती लायटिंग्स. आणि इथे जेवायला येणारी भरपूरशी लोकं होती, जे एक्स्ट्रा म्हणजे स्पेशली जेवण करायला आलेली होती आणि काही बर्थडेज वगैरे बर्थडेज करायलासुद्धा तिथे जागा होती. त्यांचा एक स्पेशल अशी रूम होती, ती रूमसुद्धा ओपनच म्हणजे छान होती, पाऊस वगैरे लागणार नाही अशीच होती, पण मात्र ओपन म्हणजे ओपन याचा फील घेऊ अशी होती. तिथे जे कर्टन्स होते ते पूर्ण प्लास्टिकचे वगैरे, प्लास्टिकचे म्हणतात त्या प्रकारचे काहीतरी होते. ते अगदी झाकले की पाणी येणार नाही आणि खोलले की मस्त गार वारा येईल अशा प्रकारचे होते. आता फिरता फिरता मी भरपूर समोर आलेली. जे जेवण करणार आहे त्यांच्यासाठी स्पेशल इथे पार्किंग होती टू व्हीलर आणि फोर व्हीलरची. आणि आता आपण समोर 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 मी यासाठी जात आहे, कारण इकडनं म्हणजे आता याच्या पाठीमागनं मी आलेली आहे आणि इकडे खूप सुंदर मोगरा फुललेला होता. हा आहे बाहेरचा गेट आणि हा बाहेरचा गेट आहे मोहुर्ली गेट, अगदी समोरच तुम्हाला दिसत असेल. तर हे बघा, इथे पूर्ण वाघाचे वगैरे फोटोज लावलेले आहे, कारण इथे अंधारात इथे वाघ वगैरे येतात, त्याच्यामुळे इथे जायची परमिशन नव्हती. पण आता रात खूप काही रात्र झाली नव्हती, लोकं होतेच आणि हा गेट सध्या तरी सुरूच होता. तर हे बघा, इथे सुरूच होता, इथे तुम्हाला लिहूनही दिसत असेल नैसर्गिक व्याघ्र भूमिगत. तर अशा प्रकारे इथे होतं ताडोबाचा हा गेट आहे, अगदी लागूनच ताडोबाचा गेट आहे तिथे. आणि इथे सुद्धा आम्ही मस्तपैकी छान फोटोज वगैरे काढून घेतलेले. आणि त्यानंतर मग आता आपण आमचं जेवण वगैरे
आता वाजले रात्रीचे अकरा. आम्ही आहोत ताडोबा गेटच्या समोर. ताडोबा गेट हा अगदी मागचा आहे ताडोबा गेट. इथून ताडोबाला एंट्री आहे. सकाळी जर तुम्हाला जर ताडोबाची सफारी वगैरे करायची असेल तर इथूनच आहे. इथे आहे पार्किंग वगैरे. आणि आम्ही इथेच रेस्ट केलेला आहे. इथे आहे पोद्दार हॉटेल आहे, रिसॉर्ट आहे. आम्ही तिथे आहोत थांबून. तर सुंदर आहे आणि अगदी ताडोबाला लागूनच आहे. तर हा आहे रिसॉर्ट हा, आणि गोल फिरलं की हा आहे ताडोबा गेट. आणि हा बघा किती अंधार गच्चा इकडे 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 काही दिसत नाही. वाघ अतिशय येऊ शकतात कुठूनही.
हा अंधार गच्चा आहे. अरे यार, तर आम्हाला त नाही म्हटलं तरी इथे बारा वाजलेले होते आणि तो गेट म्हटलं की एक भयानक होतं, पण सगळेजण असल्यामुळे आम्ही तिथपर्यंत म्हणजे ताडोबाच्या गेटच्या समोर तरी गेलेलो, कारण आमच्या रिसॉर्टला लागूनच तो गेट आहे. पण अगदी जो रिसॉर्ट आहे तो पूर्ण कंपाऊंडनी पॅक असल्यामुळे इकडे थोडं वाघ यायची थोडी भीती कमी असेल, पण मात्र बाहेर निघाले की म्हणजे वाघांना आपण आमंत्रणच देत आहोत अशा प्रकारे होतं. आणि तिथले जे गार्ड्स वगैरे होते ते सांगत होते की तुम्ही आतमध्ये जा आणि तुमचं जे पॅकेज आहे तुम्ही त्या म्हणजे त्याच्या अंदरच जा, कारण इथे वाघ कधीही येऊ शकतात आणि कधीही राहतात. त्याच्यामुळे आम्ही मग आतमध्ये चालवले सगळेजण आणि आतमध्येच येऊन या रिसॉर्टचाच फील घेतलेला. पण मात्र आपलं आता आम्ही म्हटलं की दुसऱ्या दिवशी आम्ही जाऊ ताडोबा फिरायला, पण ते काय होतं कसं नाही ते तुम्हाला समोरच्या ब्लॉगमध्ये नक्कीच बघायला मिळेल. आणि इथे मस्त आम्ही झोक्यावर येऊन बसलो. आमचं मस्तपैकी जेवण झालं आणि थोडंसं पाच म्हणजे आपण आता थोडंसं फिरायचं म्हणून आमचे शतपावलीसुद्धा झालेली. आणि आता आम्ही इथे येऊन बसलेलो आहोत. तिथे आहे छानसा झोपाळा, झोपाळ्यावर येऊन बसलेलो आहे. काहीशी म्हणजे जे आहे आमच्याबरोबरची ते सगळेजण जेवण करत आहे, काहीशी जणं फिरत आहे, सगळेजण आपल्या आपल्या परीने ज्यांना जे वाटतं ते करत आहेत. आणि इथे थोडीशी मग आता स्वीट आलेलं होतं. जेवताना आम्ही आम्ही लवकर जेवून उठलेलो, त्याच्यामुळे आम्ही काही स्वीट खाल्लेलं नव्हतं. तिथे चमचम आले आणि सोबत नंतर रसगुल्लासुद्धा आलेला होता. तर त्याच्यामुळे मग आता आयूचंही जेवण झालेलं होतं आणि आयूच आम्हाला आता बसल्या बसल्या या झोपाळ्यावर छान मस्तपैकी इथे स्वीट्स आणून देत होतं आणि आम्ही खाल्लं थोडंसं. आणि त्यानंतर मग आता आणखी इथे बघा इथे मग या झाडा मग आणखी फिरता फिरता आम्ही इकडे आलेलो, कारण आता स्वीटसुद्धा सो <laughs> थोडंसं पचवायचं होतं म्हणून शतपावली करायला म्हणून आपण आलेलो. आणि इथे हे बघा हे असे टेंट आहे जे तुम्हाला सांगितले होते. आणि ही लायटिंग्स, हा हा स्पेशल जो हॉल आहे तो बर्थडेसाठी आहे. आणि इथे इतकी सुंदर फुलं फुललेली होती की अतिशय सुंदर, म्हणजे मी मोगऱ्याला एवढी फुलं मी पहिल्यांदाच पाहिलेली होती की इतका भरून तो मोगरा होता. आणि इथली खूपशी फुलं आम्ही तोडलेलीसुद्धा होती. खूप जणांनी हार बनवतो म्हणून अशी तोडलेली होती. अतिशय सुंदर फुलं होती, म्हणजे त्या फुलांकडे पाहत राहावं असं नजर काही तिथून हटत नव्हतीच. आणि इथे काहीशी मग आम्ही मस्तपैकी फोटोज वगैरे हा फोटोज म्हणजे आता रील्स वगैरे घेऊन घेतल्या, काहीशी फुलं लावले. आणि तिथून जातात असा सुगंध एवढा दळवळत होता की तिथून जायचं काही मन होत नव्हतं. एखादा परफ्यूम काही लावतं त्याच्यापेक्षा अतिशय सुंदर त्याचा ओरिजिनल जो सुगंध होता तो होता. त्यानंतर मग आम्ही आता सगळेजण एक एक करून आपल्या रूममध्ये आलेलो आणि काही जण आराम करायला लागलेली होती, म्हणजे आराम काही जण झोपेसुद्धा गेलेली होती. आणि इथे आम्हाला म्हणजे आपण नवीन ठिकाणी आलो की लवकर काही काहीशी झोप लागत नाही. बारा एक वाजला तरी पण काही जण खेळत होती आणि झोपायला गेले की झोप लागत नव्हती. तर अशा प्रकारे आमची रात्र गेलेली. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आवडलं तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा आणखी समोरच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला मी दाखवेल नेक्स्ट डे.